हे जीवन आहे. या फोटोतील हा माणूस एकेकाळी भारताचा फ्लायकिंग होता, फार पूर्वी नाही. तो नरेश गोयल आहे, जेट एअरवेजचा पूर्वीचा मालक, जी एकेकाळी भारताची आघाडीची एअरलाइन होती आणि आता दिवाळखोर आणि बंद झाली आहे. त्याला फसवणूक आणि इतर आर्थिक गुन्ह्यांसाठी अटक करण्यात आली आहे आणि त्याला तुरुंगात पाठवण्यात आले आहे. त्यांची पत्नी नीता गोयल यांनाही तुरुंगात पाठवण्यात आले आणि चाचणी सुरू असतानाच त्यांचा कर्करोगाने मृत्यू झाला. हा एकेकाळचा श्रीमंत माणूस आता तुरुंगात खूप तुटलेला आणि असहाय्य दिसत आहे. त्याने न्यायालयाला सांगितले की त्याच्या सर्व आशा भंग पावल्या आहेत आणि तुरुंगातच मरण आलेले बरे. त्याचे अच्छे दिन आपण पाहिले आहेत आणि आता हे चित्रही पाहत आहोत. या चित्रात जीवाचा एक मोठा धडा दडलेला आहे. कधीही गर्व करू नका, कारण जे आले आहे ते एक दिवस निघून जाईल. काळाच्या चक्रात अडकू नका. तुमची संपत्ती, प्रसिद्धी आणि सामर्थ्य यांचा अभिमान बाळगू नका आणि तुमचा व्यवसाय किंवा संपत्ती वाढवण्यासाठी कधीही भ्रष्ट मार्ग वापरू नका. उदार व्हा आणि जीवनात नेहमी ग्राउंड राहा. तुमची कृती नेहमीच तुमच्या पैशापेक्षा किंवा संपत्तीपेक्षा जास्त महत्त्वाची आहे. नेहमी जमिनीवर पाय ठेवून चाला.